राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एससीईआरटीनं नुकताच तिसरी ते बारावी वर्गाचा अभ्यासक्रमाचा आराखडा जाहीर केला. त्यामध्ये मनाचे श्लोक आणि भगवद्गीतेचा अध्याय पाठ करायला लावा अशी शिफारस केली आहे. त्यानंतर शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा श्लोक शिकवला जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यावरून विविध राजकीय पक्ष आणि संघटना आक्रमक झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवार गटाचे मंत्री आणि समता परिषदेचे अध्यक्ष chhagan bhujbal यांनीही याला विरोध केलाय. आमच्या विचारधारेला हे मान्य नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
manusmriti आणि त्याच्यानंतर मनाचे श्लोक पाठ करायचे. आता हे manusmriti म्हटलं तर झालं आणखीन कल्याण. म्हणजे अगोदर ते त्याच्या भयंकर हे, कारण आम्ही तर जे आहे ह्या चातुर्वर्ण्य आम्हाला मान्य नाही म्हणून आम्ही manusmriti जाळलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे मधीच काहीतरी कोण काढताय आणि परत त्याच्यावर चर्चा सुरू होते, हे थांबवलं पाहिजे ना. गोष्ट लहान वाटत असेल पण या लहान गोष्टीतूनच जे आहेत मोठा भडका उठतोय.
खऱ्या अर्थानं या भारताच्या लोकशाहीमधल्या देशासाठी न परवडणारी, न मानसिक विचाराला परवडणारी ही व्यवस्था भाजप जाणून बुजून अभ्यासक्रमात आणून संविधानाला बाजूला करून manusmriti आणायचा जो प्रयत्न करताय त्याचा आम्ही निषेध करतो. आज मंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही ते आणणार नाही, पण यांच्या मनामध्ये ते पाप चाललेलं आहे हे सिद्ध झालेलं आहे. त्यांनी जर त्या मंत्र्यांनी सांगितलं की तो श्लोक आहे, त्या श्लोकचा अर्थ वेगळा आहे, त्यांनी सांगावं काय श्लोकचा अर्थ आहे. पण या पद्धतीनं या देशामध्ये आणि महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं मनुस्मृतीचे जाळमुळे पुरण्याचं पाप, पेरण्याचं पाप अगर बीजेपी करत असेल तर काँग्रेस कधीही त्याला मान्य करणार नाही.